माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो.
एकनाथ शिंदे साहेब यांचा
विजय असो.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी.
जय. जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा?
विजय असो. शिवसेनेचा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
मागील काही दिवसापासून पक्षांतर्गत गटबाजीला कंटाळून तर खरं हा निर्णय आम्ही घेतलेलाच आहे. पण मंचरकरांच्या इतिहासात जर पाहिलं तर मागील 2.5-3 वर्षात जवळजवळ 125 कोटीचा निधी मंचर शहरासाठी आलेला आहे आणि पुढं भविष्यात मंचर नगरपंचायतसुद्धा आहे. अजून काय आरक्षण डिक्लेअर झालेली नाही आहे. मीच उभा राहील का नाही याची पण शाश्वती नाही. पण मंचरच्या विकासात आपलं पण योगदान असावं याने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
मला सांगा, आता राज्यात देवेंद्र फडणवीस आहे, अजित पवार आहे, एकनाथ शिंदे सर आहे, तर त्यांची महायुती सरकार आहे आणि भविष्यात जर इथं मंचर नगरपंचायतला महायुतीचे किंवा जे आघाडी करायचं ठरलं तर त्या पद्धतीने कशा पद्धतीने काम करणार? कारण तुम्हाला आता इथं वळसे पाटील आहेत, आढळराव पाटील आहेत, दोन दिग्गज नेते मुंबईसारख्या ठिकाणी खास करून संपर्कात आहेत आणि इथं मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीत तुम्ही एक नगराध्यक्षपदाचे दावेदार म्हणून मानलं जातं. नेमकं कशा पद्धतीने व्यवहार असणार आहे राजकीय भविष्यात?
नाही, युती करायची नाही करायची हा वरिष्ठांचा निर्णय आहे. पण स्थानिक पातळीवरचे जर तुम्ही काही राष्ट्रवादीचे वाचाळवीर जर पाहिले तर ते शिवसेनेला धमकी देण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी धमकी दिल्यास त्यांना त्या धमकीच्या प्रमाणेच उत्तर मिळेल.
नाही नाही, ते तर तुमचं स्थानिक पातळीवर निवडणुकीचं काय राहील?
स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीचा जो काही निर्णय आहे तो वरिष्ठ घेतीलच. पण आता जे काही सध्या मागील तुम्ही काही दिवसापासून बातम्या जर पाहत असाल तर स्थानिक जे काही राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत ते शिवसैनिकाला सामावून घेत नाही असं चित्र स्पष्ट दिसत होतं आणि मला वाटतं हे चित्र तेच राहतंय तर काय होतं याचा निर्णय वरिष्ठच घेतील.
स्थानिक पातळीवर समजा भविष्यात म्हणजे एकनाथ शिंदे सरकार आहे तर स्थानिक पातळीवर काही नगरपंचायतला काही तुम्ही इतर पक्षाची काही मदत घेणार आहे का?
नाही नाही, आता काय करायचं काय नाही घ्यायचं हा शेवटी निर्णय वरिष्ठांचा आहे. हा सध्याचा पक्षप्रवेश हा मला काय व्हायचं आहे किंवा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना काय व्हायचं हा याच्यासाठी नाही आहे. मंचरच्या विकासात आमचं पण योगदान असावं त्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
काही अटी आणि शर्तीवर तुम्ही प्रवेश करताय का?
नाही, कुठली अट आणि शर्त नाही. मी सांगितलं ना, मी काय लगेच कुठली नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मागितली नाही ना कुठलं पक्षाचं लगेच पदही कुठलं मागितलं नाही. फक्त पूर्वी आम्ही सर्व एकत्रच काम करत होतो, या जुन्या सहकाऱ्यांबरोबर पुन्हा एकदा काम करायची मिळते हाच आनंद खूप महत्त्वाचा आहे.
तुम्हाला आता पक्ष प्रवेश होणार आहे म्हणून काही वरिष्ठ कार्यालयातून तुम्हाला काही फोन आले का मनधरणीसाठी?
मला म्हणजे संपर्क प्रमुख सचिन भाऊ आहिर यांचा फोन आला होता, इथले तालुका संपर्क प्रमुख मंगलराव साहेबांचाही आला होता. पण मी जे काही स्थानिक पातळीचं राजकारण आहे ते त्यांच्या कानावर घातलेलं आहे. का इथल्या स्थानिक जे काही पदाधिकारी होते यांचं सर्वसामान्य शिवसैनिकांचं वागणं बरोबर नसल्यामुळं हा निर्णय घेतला गेला.
घेतलेला आहे. बरं, आता भविष्यात मंचरच्या विकासासाठी काही भरीव निधी आणणार का? आता सत्तेत आहे तुम्ही असं म्हटलं तरी चालेल.
मला आज जाऊ द्या, सगळं पुढं पुढे तुम्हाला दिसेलच.
दिसेल.